नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एका ब्रासला विटा किती लागतात, बांधकाम नऊ इंचीमध्ये असेल, बांधकाम सहा इंचीमध्ये असेल, एका ब्रासला विटा किती लागतात त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, नऊ इंचीमध्ये जर बांधकाम असेल, नऊ इंची बांधकाम, विटांची साईज नऊ इंची बांधकामासाठी नऊ इंच बाय चार इंच बाय तीन इंच या साईजमध्ये वीट असेल आणि नऊ इंची बांधकाम असेल तर एका ब्रासला नऊशे पन्नास नग विटा लागतात. समजलं मित्रांनो, नऊ इंची मध्ये बांधकाम असेल आणि विटांची साईज जर अशा प्रकारे असेल तर एका ब्रासला नऊशे पन्नास विटा लागतात. नऊ इंची बांधकामासाठी दुसरी सुद्धा वीट वापरली जाते, ती फुल साईजची वीट असते. आता त्याच विटांची साईज किती असते, नऊ इंच बाय चार इंच बाय चार इंच. म्हणजे मित्रांनो, नऊ इंची बांधकामासाठी या विटाला फुल साईजची वीट म्हणली जाते. येथे मित्रांनो हाफ साईज जी वीट होती ती उंचीला तीन इंच होती आणि फुल साईजची जी वीट आहे ती उंचीला सुद्धा चार इंच आहे, म्हणजे फुल साईजची वीट आहे. जर नऊ इंची बांधकाम असेल आणि फुल साईज मध्ये वीट असेल आणि अशा प्रकारे जर साईज असेल तर एका ब्रासला सातशे पन्नास नग विटा लागतात. समजलं मित्रांनो, नऊ इंची बांधकामासाठी विटांची साईज वेगवेगळी आहे. हाफ साईज मधील वीट असेल तर नऊशे पन्नास लागतात, फुल साईज मधील वीट असेल तर सातशे पन्नास विटा लागतात. सहा इंची बांधकाम असेल तर सहा इंची बांधकाम विटांची साईज नऊ इंच बाय सहा इंच बाय चार इंच. आता या साईज मध्ये वीट असेल आणि सहा इंची बांधकाम असेल तर एका ब्रासला तीनशे पन्नास नग विटा लागतात. समजलं मित्रांनो, नऊ इंची बांधकामासाठी आणि सहा इंची बांधकामासाठी. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.